सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे कासारी, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. विनीत समस्त ग्रामस्थ मंडळी कासारी. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
तुम्ही किती सोन्याच्या अंगठ्या घालून ठेवा, नाहीतर कडे घालून ठेवा, तेही ते ठेवत नाही. असं मी नाही म्हणत, तुकोबाराय म्हणतात. हो, ज्ञानोबारायाने सुद्धा तोच दृष्टांत दिला. म्हातारी मेली एक, म्हातारं मेलं आणि त्याला आंघोळीला बाहेर काढलं. काढल्यानंतर ते न्हाऊ घालायला 2-3 बादल्या भरून पाणी ठेवल्या. नांदगावकर भाऊ 2-3 बादल्याभर पाणी ठेवलं आणि म्हाताऱ्याला स्नान घालू लागले. घालतात ना तुमच्या इकडं का नाही? म्हणजे कोविडच्या काळातलं नाही म्हणत मी, अगोदरचं म्हणतो. आता स्नान नाही, काय नाही, काय नाही महाराज. हो, पूर्वी स्नान घालतात मग 4-5 बादल्या, ते असताना एकाच बादली स्नान करते, पण गेल्यानंतर 5 बादल्या, सावळे महाराज 5 बादल्या स्नानासाठी. आणि मग ते सर्वजण पाणी टाकतात. पण ते पूर्वीचे म्हातारे, आता इथं कोणी असेल तर मला नाही माहिती, पूर्वीचे म्हातारे कानामध्ये ते बाळी घालायची, बिग बाळी घालायची त्याला म्हणतात, बिग बाळी घालायची. आताही काही काही घालतात महाराज. आता गोल्ड is gold, जुनं ते सोनं. आता पुन्हा मुलं नवीन नवीन आता ते कानामध्ये घालायला लागले. जुन्या संस्कृतीकडे पुन्हा वळायला लागले जग बरं का. पूर्वी नऊवारीला हसायचे, आता नवऱ्या नऊवारीला नेसून घेण्यासाठी 5,000 रुपये घालायला लागले. हो, पुन्हा जुन्याकडे चाललेले आहेत. आणि मग ते बिग बाळी कानामध्ये होती, म्हातारं ते मेलं होतं, बाहेर ठेवलं, स्नानासाठी घातलं. स्नान घालण्यासाठी बसल्यानंतर सर्वजण पाणी टाकू लागले. मी थोडक्यात सांगतो दृष्टांत, तुम्ही ऐकलेलाही असेल तो. डोक्यावरती पाणी टाकल्यानंतर सर्वजण, हो आपले खोटं खोटं पण काय होईना रडावंच लागतं, भावांतरीचा भिन्न. आणि मग ते पाणी टाकत असताना सर्वजण पाणी टाकत होते म्हाताऱ्याच्या चरणावरती, पण त्याची म्हातारी म्हणजे आई नाही, मग त्याची मंडळी, आणि त्याची म्हातारीने बघितलं म्हातारं तर माझं गेलं, पण त्याच्या कानामध्ये ती बिगबाळी आहे. ती बिगबाळी मी प्रमाण देतो पुढे हां. आणि ती बिगबाळी जर मी आता जर नाही काढली तर कसं झाले सोनं आता काहीतरी 50,000 रुपये तोळा झाले. एक तोळ्याची होती, मला कुठं घरून घालायची महाराज, एक तोळ्याची बिगबाळी त्याच्या कानामध्ये. आता जर मी नाही काढली तर म्हातारं मारता मरता 50,000चं वाटोळ करून जातं. काढू तर गावातले सर्व लोक म्हणतील सोन्यासारखा देह गेला आणि म्हातारी कानावर तुटून पडली. पण नाही काढू तर जाता जाता 50,000चं वाटोळ करतं. मायावंत, मायावंत कसे पहा. मग म्हातारी म्हणले मी तर काढणार नाही आणि म्हाताऱ्यासोबत तर जाऊ देणार नाही. आयडिया सारे गम फेम. <laughs> इकडे नाही कळायचं, इकडे कळलं आपल्याला आहे का. म्हातारी गेली, म्हातारीने जे नाटक केलं, मायामी मृगजळवत जाईल लावा, हे दृष्टांत मला द्यायचं आहे. आणि म्हातारीने तांब्याभर पाणी घेतलं आणि बाबा म्हातारीने तांब्याभर पाणी घेतलं, म्हाताऱ्याच्या पायावर म्हाताऱ्याच्या पायावर टाकलं. हे म्हाताऱ्या माणसाला टेन्शन येत असतं. मी फक्त विनोदाने ऐकून घ्या, नाही तुम्ही सोडायचं काय ना काय ना, फक्त ऐकायचं 2 तासासाठी आपल्या इथे. हो, काय सांगत होतो, काय सांगत होतो? बिगबाळी. आणि मग त्याच्या पायावरती तांब्याभर पाणी टाकलं. म्हातारीने जे पाय धरले आणि म्हातारी अशी रडायला लागली. आता ते मला नाही रडता येत, घर सोडलं आपण तर रडलो नाही, आता काय रडायचं, पण न रडू तर म्हातारा जात नाही, बिगमाळी निघत नाही महाराज. म्हातारीने पाय धरले पठाडे महाराज, म्हातारीने धाय मोकलून रडायला सुरुवात केली. त्याला स्वर लागलं त्याच्या स्वरात महाराज. म्हातारीने पाय धरले बाबा आणि तांब्याभर पाणी टाकलं आणि म्हातारी रडायला लागली. हा, रडायला लागली म्हातारी. बाटा कंपनी शिवाय, बाटा कंपनी शिवाय दुसरा जोडा तुम्ही कधी घातला नाही बाई. तीव्र स्वर लावतो आता, काय करू मग आता. बर, सर्वांचं लक्ष म्हातारीकडे आलं. म्हातारीने असं इकडे तिकडे फिरून बघितलं, सर्व लोकांचं आपलं लक्ष आपल्याकडे लक्ष केंद्रित झालं. हे म्हातारीने बघितल्यानंतर म्हातारीने वर्णनवर सुरू केलं. काठाच्या धोत्राशिवाय धोतर जोडा तुम्ही कधी घातला नाही बाई. बर बर बर, स्वरातली रडणारी होती असं प्रमाण आहे बर का. रुरु रुरु सुश्रुम राजन, गोपिका रडल्या स्वरामध्ये रडल्या. पुढे वर्णन वर आलं. चांदीच्या करगोट्याशिवाय धोतर जोडा कधी बांधला नाही बाई. पुन्हा वर्णन वर आलं बर का, कारण तिला हळूहळू ST स्टँडवर जायचं होतं ना. करावं लागतं महाराज कधी. महात्मा गांधीजीच्या खादीशिवाय नेहरू सदरा तुम्ही घातला नाही बाई. गळ्यात साखळी तुमच्या किती दिवस सोबत होती बाई, पण अजूनही तुमच्या कानात. इथं थांबली ती. इथं थांबल्यानंतर हे कार्यकर्ते म्हणले, ओ गणपतराव मामा, काय अहो तेवढी बिगबाळी काढा, बिगबाळी काढा. काय माझ्याकडे बघायला, मी हसण्यासाठी नाही सांगितलं, असंच हसवतंय आपलं.
भूषणे ही घेती काढोनिया, ओ भूषणे ही घेती काढोनिया,
भूषणे घेती काढोनिया,
हो
भूषणे घेती काढोनिया.
ओ बांधोनिया देती ओ यमाची हाती, बांधोनिया देती यमाची हाती, बांधोनिया देती हो भूषणे ही घेती काढोनिया, ओ भूषणे ही घेती काढोनिया,
भूषण घेती काढोनिया, भूषण घेती काढोनिया.
यमाची हाती बांधून या देती, भूषणे घेती काढून या. म्हणून तुकोबाराय पुढे म्हणले, अरे बाबा नो, ऐशिया चोराचा कैसा हा विश्वास, म्हणून धरली तुझी कास तुका म्हणे. म्हणून देवा हे सर्व लटक बघितलं मी, याचा अनुभव घेतला आणि अनुभवांती आता तुझ्या माझं मन स्थिर झालं. आणि आता आता कोठी धावे मन तुझे चरण देखलिया. तुकोबाराय म्हणले, बाबा हे दिसते तसं नाहीये. म्हणून त्या यमाच्या तावडीतून, त्या यमाच्या भयाच्या निवृत्तीतून तुला सोडवणारं दुसरं तिसरं कोणी नाहीये. मग आहे कोण तिथे सोडवणारा? ते म्हणले एकच आहे. कोण? हरिविन कोणी नाही सोडविता, हरिविन कोणी नाही सोडविता, पुत्र बंधुकांता संपत्तीचे,
पुत्र बंधुकांता संपत्तीचे.
पुत्र बंधुकांता हरिविन
नाही सोडविता, हरिविन नाही सोडविता, पुत्र बंधुकांता पुत्र बंधुकांता सोयीचे.
हरिविन कोणी नाही सोडविता,
हरिविन कोणी नाही सोडविता,
हरिविन कोणी नाही सोडविता,
हरिविन कोणी नाही सोडविता,
हरिविन
नाही सोडविता, हरिविन कोणी
नाही सोडविता,
पुत्र बंधुकांता संपत्तीचे, पुत्र बंधुकांता
संपत्ती, संपत्ती.
हरिविन कोणी नाही सोडविता पुत्र बंधुकांता संपत्तीचे. ओ महाराज लय विस्तार नका करू आता, बस झालं. लय पार कळालं ना आता, हे कळालं ना, पार जीव जाऊस तर कळालं म्हणायचं. <laughs> तिथं कोणी सोडवणार नाही. नाही जीव जाईपर्यंत नाही कळून घ्यायचं, मग जीवत्व भाव जाईपर्यंत कळून घ्यायचंय. विठ्ठल. माझे आदरणीय डॉक्टर महाराज जाधव सांगत असतात, संतांचे वचन हे जीवत्व जाईपर्यंत श्रवण करायचे. तच्चिंतनम तत्कथनम अन्योन्यम तत्प्रबोधनम एतत् एक परत्वंच ब्रह्माभ्यासम इदुर्बुदा. विठ्ठल विठ्ठल. मग त्या यमाच्या तावडीतून, यम नावाच्या भयाच्या तावडीतून, ऐका, यम कुणाला सोडत नसतो पण त्याचं भय सोडून देत असतं संत. कारण म्याच नेमीला साता काळू ग्रासी तसे भूता ये आगे म्हणे पंडुसता सकळ जया ते. हो, सर्व जग यमाचा ग्रास यम सर्व जगाचा ग्रास करतं, पण त्याच यमाला परमात्मा सांगतो हे माझं गिराईक आहे, याला घेऊन जातो, पण याला तुझं भय दाखवू नको. भयाची निवृत्ती करायची आहे, हो म्हणजे अनिष्ट निवृत्ती करायची आहे आणि इष्ट प्राप्ती करून घ्यायची आहे. विठ्ठल विठ्ठल. मग तो हरी प्राप्त झाल्याशिवाय अनिष्ट निवृत्ती होऊ शकत नाहीये. मग महाराज त्या यमाच्या तावडीतून जर आम्हाला तो हरी सोडवणारा असेल तर तुम्ही पार आता लेच गोळून गोळून हाणला आम्हाला, पण आता लवकर सांगा, जो हरी आम्हाला त्या यमाच्या भयातून निवृत्त करतो तो हरी, त्या हरीचा पत्ता आम्ही लिहून घेतो, परंतु लवकर सांगा तो हरी नेमका राहतो कुठे? तुकोबाराय म्हणले तो हरी इथे राहतो. दुसरं चरण,
आसे भक्ताची घरी, आसे भक्ताची घरी,
आसे भक्ताची घरी, आसे भक्ताची घरी,
कामेन सांगता करी, कामेन सांगता करी, आसे भक्ता
सांगता करी,
कामेन सांगता करी, कामेन सांगता करी, असे भक्ता घरी, असे भक्ताची घरी.
त्या परमात्म्याचा पत्ता सांगा ज्याची आम्हाला अत्यंत आवश्यकता आहे. त्या परमात्म्याचा पत्ता आम्हाला अनिवार्य आमच्या डायरीत असणं गरजेचं आहे. आम्ही लिहून घेतो महाराज, सांगा लवकर तो परमात्मा कुठे राहतो. जगद्गुरु तुकोबाराय त्या भगवंताचा पत्ता अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतात, परमात्मा इथे राहतो. कुठे? असे भक्तांची घरी. तो भक्तांच्या घरी राहतो. आता भक्तांच्या म्हणत असताना अनेक वचन होतं ना, पण तिथं एक वचन करायचंय आपल्याला, एक वचन करायचंय, असे भक्ताची घरी. हा, भक्तांच्या घरी म्हटलं की मग अनेक वचन होतं. असे भक्ताची घरी च चा ची चे, हे लॉकडाऊनचा परिणाम झाला आमच्यावर बरं का. विठाला विठाला. खरं बोलू, खरं बोलू, आता तुमचं गाव असेल, या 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 कोरोनाच्या काळामध्ये बिचारे ज्यांनी ज्यांनी आपले स्वजन गमावलेत, त्या मी प्रत्येक ठिकाणी जिथे कीर्तन करतो तिथे तिथे शेवट बरं का, शेवट मी कीर्तनाचं केलेलं जे या नामस्मरणाचं पुण्य आहे, आता इथेही शेवटी करणारच आहे मी हो, शेवट जे या नामस्मरणाचं 2 तासाचं जे पुण्याचा संचय होतो ना, ते सर्व काही आपण दररोज मी जिथे कीर्तन करतो तिथे त्या गावातल्या गेलेल्या हो या कोविडच्या काळामध्ये जे जे त्यांनी आपले स्वजन गमावले त्यांच्या चेतनेला अर्पण करत असतो. आजही आपल्याला करायचे तेच, आपल्याला त्यांनाही चेतना, त्या चेतनेलाही श्रद्धांजली अर्पण करायची, वाक्पुष्प श्रद्धांजली. तेव्हा लक्षपूर्वक आपण ऐकून आपलेही कोणी गेले असतील तर त्यांचं स्मरण करून आपण शेवटी त्यांना श्रद्धांजली ही वाहणार आहेत. पण खरं सांगू, या लॉकडाऊननी बरंच काही शिकवलं. मला ते सांगायचं नाही सर्व काही, बरंच काही शिकवलं. तुम्ही म्हणसाल काय शिकवलं? व्यक्तिगत हो भय तर सर्वांनाच, आता आम्हाला झाला होता कोरोना, परंतु या 1.5 वर्षाच्या काळामध्ये एवढे ग्रंथ वाचनासाठी वेळ मिळाला तेवढा आत्तापर्यंत कधी मिळाला नाही. किंवा अजून पुढे सांगू, या काळामध्ये भोगत्या अवस्थेमध्ये ग्रंथ वाचन झाले. म्हणजे कसं, म्हणजे खांद्यावरती भय आहे काळाचं आणि त्याच्या याच्यात घ्या वाचन करून बाबा, नाही तर मग पुढे नाही मिळायची ज्ञानोबाई रचायची ज्ञानेश्वरी. म्हणून अशा भोगत्या अवस्थेमध्ये ग्रंथाचं थोडं चिंतन झालं, याचा एक आनंद मात्र हृदयात वेगळाच आहे. विठ्ठल विठ्ठल. त्या भगवंताचा पत्ता जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, बाबांनो असे भक्ताचिये घरीच चाचीचीचे. हो, चकारात्मक तुकोबाराय म्हणतात, तो भक्ताच्याच घरी राहतो. मद्भक्त यत्र गायंती तत्र तिष्ठामि, माझे भक्त गाती जेथे नारदामी उभा तेथे.
पण आता प्रश्न आहे, एक वचन जर इथं वापरला असेल तर मग नेमकं कोणत्या भक्ताच्या घरी राहतो हा मोठा प्रश्न निर्माण होतो. हा इथे हो, पहिल्या शब्दामध्ये प्रश्न निर्माण होतो. जर भक्ताच्या घरी राहतो तर कोणत्या भक्ताच्या घरी राहतो? आतापर्यंत तुम्हाला थोडं लाईट सांगितलं, इथून पुढे लाईटच सांगतो, म्हणजे लाईटली सांगतो, पण थोडंसं लक्षपूर्वक एक 5 मिनिटं मला लक्षपूर्वक द्या. आता इथे थोडा मला वेदांताचा भाग सांगायचा. हा, जर भक्ताच्या घरी राहतो तर नेमकं कोणत्या भक्ताच्या घरी राहतो? कारण भक्त एक नाहीये. जरा तुम्ही भगवद्गीतेमध्ये या. भगवद्गीतेमध्ये भक्ताचे 4 प्रकार सांगितले की चतुर्विधा भजन्ते माम ये जना सुकृतो अर्जुन, अर्थो जिज्ञासुर अर्थार्थी ज्ञानींच भरतर्षभ. भक्ताचे 4 प्रकार सांगितले. भक्ताच्या घरी परमात्मा राहतो, भक्ताचे प्रकार 4 आहेत. नेमका कोणत्या भक्ताच्या घरी राहतो एवढा थोडा लक्षपूर्वक भाग ऐका. पहिला भक्ताचा प्रकार आहे आर्त भक्त, दुसरा आहे अर्थार्थी, तिसरा आहे जिज्ञासू आणि चौथा आहे ज्ञानी. नेमका कोणत्या भक्ताच्या घरी परमात्मा राहतो? आर्त भक्ताच्या घरी राहतो की अर्थार्थी भक्ताच्या घरी राहतो की जिज्ञासूच्या घरी राहतो का ज्ञानी भक्ताच्या घरी राहतो? थोडं लक्षपूर्वक. आर्त भक्ताच्या घरी राहतो का? त्याच्या अगोदर आपल्याला आर्त भक्त कुणाला म्हणतात हे कळून घ्यावं लागेल. जिज्ञासू भक्ता अर्थार्थी भक्ताच्या घरी राहतो का? त्याच्यासाठी आपल्याला अर्थार्थी भक्त कुणाला म्हणतात हे कळाल्याशिवाय त्याच्या घरी राहतो की नाही हे आपल्याला कळणार नाहीये. तिसरा, जिज्ञासू भक्ताच्या घरी राहतो का? नाही. का नाही? त्याच्यासाठी आपल्याला जिज्ञासू भक्त कुणाला म्हणतात हेही कळून घ्यावं लागेल. ज्ञानी भक्ताच्या घरी राहतो का? हो राहतो. मग का राहतो? तर त्याच्यासाठी ज्ञानी भक्ताचे लक्षण बघावं लागतील. विठ्ठल हो, तुम्ही कठीण म्हणलं की लगेच माना खाली टाकू नका.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे कासारी, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. विनीत समस्त ग्रामस्थ मंडळी कासारी. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉट.